श्री swami samarth. माझ्या मुला, आज काही मिनिटे शांतपणे लक्ष देऊन ऐक. जे तुझ्या हिताचं आहे ते आज तुला मी सांगणार आहे. या कलियुगामध्ये तुझ्यासोबत कोण आहे, तुझ्या नंतर कोण आहे हे तुला आज कळेल. आणि ज्या लोकांवर तुझा विश्वास आहे तो किती खरा आहे हे तुला आज समजून जाईल. तो तुझे इमोशन्स, तुझ्या भावना लोकांना सांगणं, तुझी गुपितं त्यांच्यासमोर उघड करणं म्हणजे शार्क माशाला तुझं स्वतःचं रक्त दाखवून शिकार करण्याला प्रवृत्त करण्यासारखं आहे मित्रा. बाळा, ही गोष्ट लक्षात ठेव. काही लोक तू बदललास म्हणून तुला नावं ठेवतील आणि काही लोक तू प्रगती केलास म्हणून आनंदीही होतील. आणि त्याही पलीकडं तुझी प्रगती बघून जळणारेही बरेच आहेत हे विसरू नकोस. तुझं प्रॉब्लेम, तुझ्या अडचणी कोणाला सांगत आहेस याची काळजी घे, कारण तुझ्यासमोर प्रत्येकजण हसून खेळून राहणारा हा तुझा जवळचा मित्र किंवा तुझा जवळचा नातेवाईक असेलच असं नाही आहे. जर तुला वाटत असेल तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही नेहमी बरोबर आहात तर तुम्ही कधी काही शिकू शकत नाही, ज्यामुळं तुमच्या गुण, अवगुण आणि तुझ्यामध्ये असणाऱ्या चुका याची तुला जाणीव झाल्यानंतर तुला आयुष्याचा मार्ग कळेल. तुमच्याकडे जे आहे त्यावर प्रेम करा, नाहीतर तुम्ही ते देखील गमवाल, ज्यानंतर तुम्हाला <clears throat> फक्त त्रास देईल. जगावर राज्य करण्यापेक्षा स्वतःच्याच मनावर राज्य करणं कधीही कठीण आहे. त्यामुळं या मार्गावरती तुला जाण्यासाठी स्वामी नेहमी तुझ्या पाठीशी आहे. बाळा, मूर्ख माणसाला कधीही त्याची चूक सांगूच नकोस, कारण तो नेहमी तुझा द्वेषच करेल. शहाण्या माणसाला त्याची चूक सांगितली तर तो तुझं कौतुक करेल. समोरच्या माणसाला कधीही बदलायला जाऊ नकोस. जो जसा आहे त्याला तसाच राहू दे, कारण तू स्वतःमध्ये बदल केला आहेस ते तुझ्या हिताचं आहे. समोरच्यानं तुम्हाला विचारलेल्या प्रश्नांची फक्त उत्तर द्या आणि जास्त स्पष्टीकरण देण्यासारखं तुम्ही त्या गोष्टीला बांधील नसता. जिथं तुमची कदर नाही आहे तिथं कधी जाऊ नका आणि विना आमंत्रण कुठेही जाऊ नका. ऐन वेळेस शेवटच्या क्षणी तुम्हाला कोणी बोलवत असेल तर तिथंही जाणं टाळा आणि त्या ठिकाणी कोणालाच तुम्हाला बोलवायची इच्छा नसते म्हणून अशा ठिकाणी तुम्ही जाऊन तुमची स्वतःची किंमत कमी करून घेऊ नका.
कारण ती लोक तुमच्या जवळची असो किंवा बाहेरची, ते त्यांचे गुण, त्यांचा स्वभाव तुम्हाला या वर्तणुकीतून दाखवून देतीलच. जोपर्यंत समोरचा माणूस स्वतःहून तुम्हाला काही गोष्टी सांगत नाही तोपर्यंत त्याला त्याच्या खाजगी गोष्टी विचारू नका आणि तुम्ही तुमच्या स्वतःच्या गोष्टीही कोणासोबत सांगू नका. त्या लोकांना नशिबाला दोष द्यायचा काही अधिकार नाही आहे ज्यांनी यश मिळवण्यासाठी कधी प्रयत्नच केले नाही आहेत. आयुष्याला नशिबाला दोष देत बसू नका. उलट असं काहीतरी करून दाखव की जे लोक तुम्हाला दोष देत आहेत, जे तुम्हाला पाण्यात बघत आहेत, त्यांना पश्चाताप व्हायला हवा. तुम्ही किती बरोबर आहात हे त्यांना कळून चुकायला हवं. आयुष्यात बाळा एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, सगळ्या गोष्टी नशिबाने मिळत नसतात. काही गोष्टी मिळवण्यासाठी स्वतःला देखील सिद्ध करावं लागतं. आणि नशिबाचं काय रे बाळा, ते तर तुझ्या सोबतच आहे माझ्या रूपानं. जीवनात कोणाचा स्वभाव जर ओळखायचा असेल तर त्याला इतकंच म्हणा की माझी मदत करशील का? याच्या प्रतिक्रियेवर, त्याच्या उत्तरावरून तुम्हाला त्याचा स्वभाव नक्कीच कळून येईल. संघर्ष करताना तू नेहमी एकटाच होतास, तुझ्यासोबत कोणी नव्हतं. आणि जेव्हा तुला यश मिळालं, जेव्हा तू यश मिळवशील तेव्हा संपूर्ण जग तुझ्या बाजूने असेल. म्हणून संघर्षाच्या काळात तुम्ही जितकं एकटे असाल ते तुमच्यासाठी हिताचं आहे. त्यावेळी तुम्ही अजिबात वाईट वाटून घेऊ नका. कारण आयुष्यामध्ये अशा काही जखमा असतात ज्या दिसत तर नाहीत पण खूप त्रासदायक असतात. जेव्हा जेव्हा तुमचे जवळचे लोक तुमच्यापासून दूर जायला लागते तेव्हा समजून जा की त्यांच्या गरजा पूर्ण झालेल्या आहेत. बऱ्याच वेळेस बाळा तू पाहिलं असशील की लोक तुमच्या जवळ येतात, तुमची विचारपूस करतात आणि त्यांची गरज संपली की निघून जातात. अशा लोकांपासून तू दूर राहा, कारण ती लोक स्वार्थी आणि गरजेपोटी असतात. त्या ठिकाणी तुम्हाला महत्त्व दिलं जात नाही, त्या ठिकाणी तुम्हाला जायचंच नाही आहे. जी व्यक्ती तुमचा सतत अपमान करते त्या व्यक्तीला तुमच्या आयुष्यात पुन्हा स्थान देऊ नका. पण काही लोक अगदी याच्या उलट वागतात. जिथं नेहमी अपमान होतो की जी व्यक्ती तुम्हाला घालून पाडून बोलते, तुमचा सतत अपमान करते, तुम्ही सतत तिच्याकडे जाता. आयुष्यामध्ये बाळा स्वतःला महत्त्व द्यायला शिक, स्वतःचा स्वाभिमान, स्वतःचा महत्त्व ओळख आणि त्यानुसार तुम्ही लोकांसोबत वागा. जसं तुमच्या समोरचा तुमच्यासोबत राहील त्यानुसार तुम्ही तु त्यांच्यासोबत राहा. जीवनातला प्रत्येक आनंद बाळा हा पैशावर अवलंबून नसते रे, हा अवलंबून नाही आहे. जीवनातला प्रत्येक आनंद पैशावर अवलंबून नसतो बाळा, तर परिस्थितीवर अवलंबून असतो. कारण एक मुलगा फुगा कर खरेदी करून खुश होतो तर दुसरा मुलगा फुगा विकून खुश होतो. परिस्थिती तीच आहे, फक्त बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे.
कारण माझ्या मुला, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कितीतरी अशी लोकं समोर येतात जी समोरून एक असतात आणि पाठीमागे एक असतात. पाच वर्षानंतर तुम्ही त्या गोष्टीवर हसाल ज्या गोष्टीसाठी तुम्ही आज रडत आहात. वेळ आणि काळ हे सगळ्या गोष्टींवर औषध आहे. त्यामुळं नेहमी आनंदी राहा आणि प्रसन्न राहा. ज्या काही वाईट गोष्टी घडतात, ज्या काही नकारात्मक गोष्टी घडतात त्याकडे दुर्लक्ष कर. जेवढं तुम्ही खोटं वागत असाल तेवढं जास्त लोक तुमच्या आजूबाजूला असतील आणि जर तुम्ही खरे आणि प्रामाणिक वागत असाल तर मोजकेच लोक तुमच्या आजूबाजूला असतील. अनुभव घेऊन तर बघ, तुला परिस्थिती कळेल. तुझ्या कामाची लाज बाळगू नकोस मुला. लोक तुमच्या टेबलवर फुकट जेवण आणून देणार नाहीत आणि त्याचं बिलही भरणार नाहीत. तुम्ही जे करत आहात त्याचा अभिमान बाळग. कुठलंही काम छोटं किंवा मोठं नसतं, ते करण्याची कर्तृत्व प्रत्येकाकडे नसतं बाळा. म्हणून अनुभव आणि कर्तृत्व सगळ्यात श्रेष्ठ आहे. नाव फक्त नावाला आहे, तुझं कर्म हे तुला शेवटपर्यंत एक वेगळी ओळख देणार आहे. जगात अशी एकच व्यक्ती आहे जी कायम मरेपर्यंत तुमच्यासोबत असते, तुमच्या सुखदुःखात सोबत असते, ती म्हणजे बाळा तू स्वतःच आहेस. म्हणून स्वतःची काळजी घे, नेहमी आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःसाठी वेळ दे. अशा लोकांपासून नेहमी दूर राहा जे तुम्हाला बदलण्याचा प्रयत्न करतील, तुमचं व्यक्तिमत्व जबरदस्ती बदलण्याचा प्रयत्न करतील. तू जसा आहेस तसा समोरचा तुम्हाला स्वीकारत असेल. अशा लोकांच्या संगतीतच तुम्ही राहा. नेहमी लक्षात ठेव.